नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या आमचा पक्ष आमची भूमिका या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. Madha Loksabha निवडणूक दोन हजार चोवीस सध्या जोरदारपणे सुरू असताना Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमचा पक्ष आमची भूमिका हे सदर सुरू करण्यात आला आले आहे. आज आपण आलो आहोत फलटण या ठिकाणी आणि आज आपण भेटणार आहोत आम आदमी पक्षांच्या कार्यकर्त्यांशी भेटणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांची नेमकी भूमिका काय आहे जाणून घेणार आहोत. आपलं खूप खूप स्वागत.
अ, नमस्कार, मी धैर्यशील अंकुशराव लोखंडे. मी आम आदमी पक्षाचा सातारा जिल्हा युवा अध्यक्ष म्हणून आज काम पाहतोय.
ओके, बस बस.
आणि
अ, आपले नाव ओळख सांगा, पद सांगा.
न- नमस्कार, मी वीरसेन सोनवणे, फलटण तालुका आ- आम आदमी पार्टी अध्यक्ष म्हणून अ, काम पाहतोय.
अ, नाव सांगा आपलं, पद सांगा पक्षाचं.
नमस्कार, मी अनिकेत किसन नाळे, फलटण तालुका उपाध्यक्ष म्हणून काम करतोय.
नमस्कार, मी डॉक्टर महेश कुमार खरात, अ, फलटण शहर अ, अध्यक्ष म्हणून काम करतोय आम आदमी पार्टीचे.
सध्या दिल्लीवर ज्या पक्षाचं राज्य आहे आणि संपूर्ण देशभरात प्रभावीपणे काम चाललेल्या आज आम आदमी या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. नेमकी Madha Loksabha मतदारसंघात त्यांची काय भूमिका आहे, त्यांची काय धोरण आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नेमकं Madha Loksabha मतदारसंघात आपण निवडणूक लढवत आहे का, नसेल लढवत तर कोणाबरोबर आपलं इथे आहे?
अ, माढा मतदारसंघामध्ये आम्ही इंडिया आघाडीबरोबर काम करतोय. तर इंडिया आघाडीमध्ये शरदचंद्र पवार जी गट आहे, त्यांचे अ, धैर्यशीलजी मोहिते पाटील अ, तुतारी या चिन्हावरती लढतायत, त्यांना आम्ही इंडिया आघाडीतर्फे सपोर्ट करतोय. आम आदमी पक्ष हा इंडिया आघाडीमध्ये घटक पक्ष म्हणून काम पाहतोय. महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टीने एकही उमेदवार दिलेला नाही. मताचे विभाजन टाळण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आम्ही इंडिया आघाडी हा एकत्र काम करून भाजपच्या विरोधामध्ये नरेंद्र मोदींना सत्तेपासून लांब ठेवण्यासाठी एकत्र येऊन काम पाहतोय.
अ, काय धोरणं आहेत नेमकं मतदारांसाठी, काय आहे तुमचं नेमके?
मतदारांसाठी सांगणं एकच आहे की अ, जसं की आता आपण पाहतोय की अ, माढा मतदार लोकसभाची जी निवडणूक लागली त्यामध्ये बरेच राजकीय पक्ष म्हणजे जसे की सत्ताधारी पक्ष भाजप आहे, भाजपचे बऱ्याच ठिकाणी जे उमेदवार आहेत, उमेदवार हे स्पष्टपणे भाषेमध्ये बोलतात की लोकशाही आम्ही संपुष्टात आणणार आहे, संविधानाचे जे काही अ, आम्ही संविधान बदलणार आहे, अशासाठी आम्ही इथं उभं राहिलो, त्या त्यासाठी आम्ही चारशे पार करणार आहोत. तर हे न होण्यासाठी आम्ही इथं अ, आम आदमी पार्टीच्या वतीनं अ, लढवत आहे आणि अ, निश्चितच आम्हाला लोकशाही वाचवायची आहे आणि संविधान वाच वाचवायचं आहे, त्यासाठी आम आदमी पार्टीची ही स्पष्ट भूमिका आहे. इंडिया आघाडीतर्फे जे अ, माढा मतदार अ, लोकसभा मतदारसंघामध्ये जे छोटे छोटे पक्ष एकत्र येऊन जे अ, ल- लोकसभा लढवत आहे त्याचे उमेदवार म्हणजे अ, धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना अधिक मतांना निवडून अ, देण्याचं काम आम्ही या ठिकाणी अ, पाहत आहोत.
आपल्या पक्षाचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल साहेब यांना अटक केली आहे सध्या.
हो, भारत देशामध्ये आता सध्या अशी परिस्थिती आली आहे की देशामध्ये लोकशाहीची हत्या करून हुकुमशाही पेरण्याचं काम या पूर्ण देशामध्ये भाजप पक्षातर्फे करण्यात येत आहे आणि विरोधकांना कोणतेही पुरावे नसताना काही कायदे बहुमतामध्ये असलेल्या सरकारने सरकारमध्ये येताच P M M P M L A सारखे कायदे पारित करून विरोधी पक्षातील नेते सत्ताधारी पक्षांना विरोध करतायत म्हणून त्यांच्यावरती त्यांची प्रतिमा स्वच्छ चारित्र्याच्या नेत्यांना त्यांची प्रतिमा मलिन करून त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करून कोणतेही पुरावे नसताना एका तोंडी पुराव्याच्या आधारे त्यांना अटक करून आम आदमी पक्षाचे चार मंत्री आज जेलमध्ये डांबून ठेवलेले आहेत. तर ते का, तर आम आदमी पक्षाच्या एखाद्या जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाला जगातील सर्वात छोट्या पक्षाची आज भीती वाटू लागली, तर तो पक्ष म्हणजे आहे आम आदमी पक्ष.
खरं तर हे आम आदमीचे कार्यकर्ते आहेत, तरुण आहेत आणि सर्वात ह्यांचं वैशिष्ट्य महत्वाचं आहे की हे सर्व उच्च शिक्षित आहेत. आपण जाणून घेऊया यांच्याकडून आपलं यांचं शिक्षण काय आहे नेमकं. तुमचं काय शिक्षण आहे नेमकं?
अ, माझं पी एच डी आहे. मी ड्रग डिझाईन अँड डिस्कवरीमध्ये काम करतो.
पीएच डी तुम्ही कशामधून घेतली आहे?
ड्रग डिझाईन अँड डिस्कवरीमध्ये.
त्या अगोदर काय तुमचं क्वालिफिकेशन आहे?
अ, माझं M A B S C M S C M Phil झालेलं आहे. अ, वेगवेगळे प्रकारचे डिप्लोमा आहेत, इंडस्ट्रियल आणि एज्युकेशनल डिप्लोमा आहेत की त्याचा उपयोग ल- समाजासाठी आपण करू शकतो.
तुमचं काय शिक्षण आहे?
मी बी ई मेकॅनिकल आहे. माझं इंजिनिअरिंग करून मी एका एम एन सी कंपनीमध्ये मॅनेजर म्हणून सहा वर्ष काम केलं. त्याच्यानंतर मी एक व्यावसायिक होण्याचा निर्णय घेतला. सध्या मी पुण्यामध्ये आणि फलटणमध्ये अशा दोन एम एन सी कंपन्यांसाठी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये फॅब्रिकेशन आणि मशिनिंग या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे.
तुमचं काय शिक्षण आहे नेमकं?
माझं मास्टर झालेलं आहे एम ए पॉलिटिक्समधून आणि सध्या मी जर्नलिझम केलेलं आहे दहिवडी मुक्त विद्यापीठ इथून.
आणि सध्या काय करताय?
सध्या मी सामाजिक कार्यकर्ता आम आदमी पार्टी पार्टी पक्षाचं काम असतो.
तुमचं काय शिक्षण आहे नेमकं?
बी ए झाल्यानंतर जर्नलिस्ट झालेलो आहे.
खरं तर हे चारही कार्यकर्ते अतिशय उच्च शिक्षित आहेत, पदवीधर आहेत, काही पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे. काय नेमकं राजकारणातील जे तरुण येत आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
अ, राजकारणात जे तरुण येतात त्यांनी एक सद्भावनेने आणि सद्विवेक बुद्धीने राजकारणात यावं की ज्याचा उपयोग समाजासाठी व्हावा आणि ज्या जे आपण आतापर्यंत म्हणजे नवीन तरुण येतोय वर्ग की अ, त्यांचे आई वडील किंवा ते परिवार खूप हा कष्टातून किंवा काही श्रीमंत घरातून आले असतील, तर त्यांनी आपण समाजासाठी काय केलंय हे समाजासाठी त्यांना थोडं देणं लागतं, ह्या भावनेनं त्यांनी काम केलं तर नेहमी नक्कीच की समाजाचं चांगलं होईल आणि त्यांचं पण चांगलं होईल कार्यकर्त्यात.
ग्रामपंचायत निवडणूक लढवली होती विटणीची, किती मत मतदान मिळालं होतं, काय अनुभव आले?
टोटल दोनशे अकरा मतदान होतं. बाकीच्यांनी सर्वांनी खर्च करून पण त्या प्रमाणात मतदान झालेलं नव्हतं. माझा टोटल खर्च पाच हजारामध्ये मी दोनशे अकरा मतदान म्हणजे तसं मतदान चांगलं होतं.
किती उमेदवार उभा केलं होतं?
टोटल अठरा उमेदवार पूर्णपणे उभे केले होते, पण दबावाखाली सगळ्या उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले होते. एकट्याचाच फॉर्म थेट सरपंचकी पदासाठी राहिलेला होता.
आगामी काळामध्ये काय निवडणुका लढवण्याचं नियोजन आहे का?
आगामी काळामध्ये येणाऱ्या विधानसभा, जिल्हा परिषद, नगरपालिका ग्रामपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका लढवण्याचा आम्ही म्हणजे
फलटण तालुक्यातल्या सोळा ग्रामपंचायती होणार आहेत, त्याचबरोबर नगरपालिका आणि पंचायत समिती जिल्हा परिषद होणार आहे.
या सर्व निवडणुका आम्ही वेळोवेळी जसजसे टप्पे ठरतील तसे आम्ही लढवू.
तुम्ही स्वतः लढवणार आहे का?
आम्ही जिल्हा परिषद लढवण्याचा निर्णय केलेला आहे.
काय सांगताल आगा आम आदमीच्या कार्यकर्त्यांना, मतदारांसाठी काय आव्हान द्याल या निवडणुकीच्या अनुषंगानं?
मी अ, खरं तर तरुणांना आव्हान करेल की आपण एक जी बी दोन जी बीमध्ये गुंतून न राहता रस्त्यावरती उतरलं पाहिजे, कारण रस्त्यावर उतरल्यानंतरच तुम्हाला खऱ्या अर्थानं समस्या समजतील. तेव्हाच तुम्ही येणाऱ्या अ, निवडणुकीमध्ये जे निवडून येतील, जे पदाधिकारी अधिकारी असतील, जसं की सरपंच असतील, आमदार असतील, खासदार असतील, त्यांना तुम्ही प्रश्न विचारू शकता. तर तरुणांना मी एवढंच आव्हान करेल की आपण घरात बसून फक्त सोशल मीडियावरती आपली मत न मांडता रस्त्यावरती उतरा. रस्त्यावरती उतरल्यानंतरच तुम्हाला प्रश्न समजतील आणि त्या त्या अनुषंगानेच तुम्ही त्यांना अ, खऱ्या अर्थानं प्रश्न विचारू शकताल. तेव्हा कुठेतरी आपल्या समाजाचा कुठेतरी विकास होईल आणि त्या दृष्टीनं अ, वाटचाल होईल.
ग्रामीण भागातल्या राजकारणामध्ये अनेकदा युवकांना डावलण्यात येतं. गाव पुढारी असतील किंवा मोठे पुढारी असतील, तरुणांना राजकारणापासून वंचित ठेवलं जातं. मात्र आम आदमी हा पक्ष असा आहे की जिथं उच्च शिक्षित सर्व पदाधिकारी आहेत आणि राजकारणाचा चेहरा मोहरा यांना बदलायचा आहे, असे हे आम आदमी पक्षाचे पदाधिकारी आपल्या समेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्या समी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.
पक्षाचे ध्येय धोरण विचारायचं राहिलं.
नाही.